या बिझनेसला स्पेसिफिकली जे उत्पन्नाचा स्रोत म्हणून बघतात, तर त्या काय अडचणींसाठी त्यांनी प्रिपेअर असलं पाहिजे आणि त्यांनी त्या कशा टॅकल करायला पाहिजे?
हो. हां. काय असतं, की आपण जेव्हा घरगुती, जसं की माझ्या घरी पण आधी बिझनेस होत होता.
हं.
घरगुती लेव्हलला आम्ही काम करत होतो. त्यात कसं करत होती आई, की एक रॅक होतं साधं.
हं.
त्या रॅकवरती काय करत होती, ती ऑर्डर आली, ठेवली. ऑर्डर आली. ते फक्त तिलाच माहीत होतं, की कोणत्या कस्टमरचं काय आहे आणि कधी द्यायचं हे तिला तिच्या मेमरीनुसार लक्षात राहायचं.
हं. बरोबर.
पण तरीही असे प्रॉब्लेम्स व्हायचे, की क्लायंट आले आणि कस्टमर्स आलेत आणि त्यांचं झालेलं नाही शिवून.
हं.
कारण आपल्याकडे काय मॅनेजमेंट नसतं म्हणजे असताना आणि आपलं सगळं व्यवहार जो असतो ना, तो फक्त बोलण्यावारी असतो.
हो. तोंडी असतो.
तोंडी असतो. आज जरी तुम्ही घरगुती जरी स्टिचिंग करताय, तरी तुम्ही एक साधारण बिल बुक घ्या.
हं. बिल बुक घ्या.
जे वीस ते तीस रुपयाला स्टेशनरीमध्ये मिळतं.
बरोबर.
एक त्यात कार्बन कॉपी लावली, तुम्ही कस्टमरला बनवून द्या. आता जे कस्टमरचे तुम्ही एका ब्लाउजचे स्टिचिंग चार्जेस अडीचशे रुपये, दोनशे रुपये घेताय.
हं.
तुम्ही एक साधा वीस रुपयाचं तीस रुपयाचं बिल बुक आणलं, त्याच्यावरती लिहायला चालू केलं, पन्नास रुपये वाढवले तरी कस्टमर तुम्हाला देणार आहे.
हां. राइट.
कारण तुम्ही दाखवताय काय ते महत्वाचं आहे. आता तुम आणि त्याच्याने काय होतं, की तुम्ही जे बिल बनवताय, तुम्हाला मंथली तुमचा हिशोब पण समजतो, की कितीचं काम केलेलं आहे.
करेक्ट. हं.
तुम्ही तोंडी व्यवहार केले, किती आले, किती गेले काहीच कळणार नाही. कोणाची उधारी आहे, कोण म्हणतं की नंतर देतो.
बरोबर.
आणि तुम्ही महत्वाचं म्हणजे घरगुती जरी काम करताय ना, तुमचे नियम बनवा.
हं.
महत्वाचं काय आहे, की उधारीवरती कोणालाही देऊ नका.